नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक शहराला प्रथम पालकमंत्री तसेच जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्री मिळाल्याबद्दल माननीय संजय शिरसाट व अतुल सावे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जालिंदर शेंडगे, राहुल सोनवणे, डॉक्टर सचिन बोर्डे तसेच महेंद्र भाऊ सोनवणे यांची उपस्थिती होती.
आणि असे अनेक लोकांनी तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलात, आम्हाला भरघोस मतदान केलं आणि त्याचमुळे ज्या हिरव्या सापांनी संजू भाऊ आपल्या विरुद्ध रचलेला जो कट होता तो सगळा तुमच्याकडे बी कट रचला होता, माझ्याकडे बी कट रचला होता. त्यांच्याशी मिलीभगत करून तो सगळा कट तुमच्या सगळ्या तमाम माझ्या बंधू भगिनींच्या माध्यमातून आम्ही तो हिरवा साप ठेचून हैदराबादला परत पाठवला आणि त्याच्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही सगळ्यांनी ज्या पद्धतीने आमच्या पाठीमागे तुम्ही सगळेजण ही भीमशक्ती आमच्या पाठीमागे उभी राहिली आणि म्हणूनच, नाहीतर काय झालं होतं, लोकसभेमध्ये आमच्या विरोधात नरेटिव्ह सेट केला होता की संविधान बदलणार. मी तुम्हाला सांगू इच्छितो, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आपली शपथ घ्यायला जातात, पहिल्या 14 मध्ये असो, 19 मध्ये असो किंवा 24 मध्ये असो, संविधानाचे त्यांचं म्हणजे नतमस्तक होऊन संविधानाला अभिवादन करून मगच ते शपथविधीला जातात. ते कधीही संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलंय ते कधीही कोणाचाही बाप बदलू शकणार नाही. हे मी आज माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या सर्वांच्या वतीने आणि आम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही. संजू भाऊंचा आपल्याला विस्तृत मार्गदर्शन ऐकायचं आहे. या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आमचं सरकार हे दलित चळवळीच्या मागे आहे. आपल्याला माहिती असेल, आत्ताच मिलिंद कॉलेजचा उल्लेख झाला. ताराचंदजी, मिलिंद कॉलेजला पहिल्यांदा गोपीनाथ मुंडेजी ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस 4 कोटी रुपये दिले होते. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमध्ये जे घर होतं, ज्या घरात त्यांनी वास्तव्य केलं होतं, ते तो घर मालक विकत होता. तर त्यावेळेसचे तत्कालीन आमचे शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब लंडनला गेले आणि त्या घर विकत घेतलं आणि आज तिकडे त्यांच्या नावाने एक अभ्यासिका आणि एक हॉस्टेल चालते. त्याच सांगण्याचा उद्देश असा आहे की आज इंदू मिलचं असेल, संजय भाऊ तुम्हाला माहित, मध्ये 2.5 वर्ष इंदू मिलचं काम बंद होतं, पैसे देत आपल्या सरकारला परत काम चालू.
हिंदू मिलकडे लक्ष पूर्णपणे हिंदू मिलचे पण काम मोठ्या जोरात आणि अतिशय भव्य ढव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तिकडे. अशा अनेक गोष्टी आहेत मी या ठिकाणी सांगू इच्छितो, पण माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही या 24च्या निवडणुकीत आमच्या पाठीमागे खंबीरपणे होता, आम्हाला आशीर्वाद दिला, तसाच आशीर्वाद यापुढेही द्यावा. आणि मी या ठिकाणी शब्द देतो, आम्ही तुमच्या पाठीमागे तुमच्या ज्या काही समस्या असतील, आता महेंद्र भाऊने सांगितल्या तशा ज्या काही समस्या असतील त्या आम्ही सोडवायचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि सर्व बंतीजींचा आभार मानणार आहे की मी जो चिवरदानाचा कार्यक्रम ठेवला होता त्या चिवरदानाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी येऊन जो मला आशीर्वाद दिला त्याबद्दल पण मी तुमचा सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
म्हणे भाऊ आम्हाला तुमच्याकडून काही पाहिजे नाही. आणि खरंच तसं झालं, एकही रुपया घेतला नाही, एवढा मोठा कार्यक्रम केला. स्वतःच्या खिशातला रुपया टाकून एखाद्याचा कार्यक्रम होतो, एखाद्याचं स्वागत होतं, त्याला फार महत्व असतं. मी अनेक नेते माझ्या आयुष्यात पाहिलेले सत्कार करून घेतात, स्वतःच्याच पैसे देतात आणि जाहिरात लाव छापून आणतात, स्वतःचेच पैसे देतात, लोकांना जेवायला बोलवतात आणि तोच नेता होऊन जातो. आम्ही तर ते फाटक्या माणसाच्या यायला आपल्याला चिंता नाही येत. कार्यकर्त्याचं बळ जेव्हा पाठीशी असतं त्या टायमाला चिंता नसते. तुम्हा सर्वांचा मी मनापासून अभिमानानं तुमचं स्वागत करतो की खऱ्या अर्थानं तुम्ही या समाजाला तर एकत्र केलंच केलं, परंतु नवी दिशा द्यायचं काम सुद्धा आमच्या सरकारकडून करायचा प्रयत्न केला. मला सांगितलं, भाऊ लय वर्षानंतर पहिला पालकमंत्री झाला आपल्या समाजाचा. मी म्हणलं तुम्ही माझ्याकडे लक्ष दिलं नाही रे, नाही तर पहिलंच झालं असतो. सचिनला तर कुठं काय बोलावं माहित नाही. ते म्हणतो हे सर्वजण तुमच्या बरोबर होते, आता तुम्ही ह्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मला माहिती कधी कोण कोण होतं आणि कोण कोण नाही, परंतु हे राजकारण आहे, ते जाऊ द्या. मी त्याची चिंता कधी केली नाही. मी कधी कोणत्याही बसलेल्या एकाही माणसानं सांगावं, मी कधी त्याला फोन करून सांगितलं नाही तू का माझ्या विरोधात गेला म्हणून, तू माझ्या विरोधात का काम केलं म्हणून कधी विचारलं नाही, कधी विचारायची गरज नाही पडली.
ही लढाई जेव्हा आम्ही लढायला सुरुवात केली होती त्या टायमाला स्वप्नातही पाहिलं नव्हतं की आम्ही कधीतरी या शहरामध्ये नगरसेवक होऊ. मी 10 वर्ष नगरसेवक म्हणून काढतो, मी 20 वर्षात हे आमदारकीचे काढतो. जवळपास या 6-7 निवडणुका मी लढल्या, 7 निवडणुका लढल्या. पहिली हर्सुलची लढली होती, ती कोणाच्या लक्षात नाही, पण कंटिन्यू 6 निवडणुका जेव्हा मी जिंकलो याचा अर्थ लोकांनी तुमच्यावर प्रेम केलं हे मानावंच लागेल. ज्यांच्या बरोबर आमचा लढा होता, ज्यांच्या विरोधात आम्ही होतो, राजकारण कुठे कसंही जाऊ द्या, आम्ही कालही त्यांच्या विरोधात होतो, आजही विरोधात आहोत आणि उद्याही त्यांच्या विरोधात राहू, आम्हाला चिंता नाही. तुम्ही म्हणाल हे कोणाच्या विरोधात बोलायला काही कळायलाच मार्ग नाही. तो हैदराबादवाला यायचा, काय जोरात भाषण करायचं, अरे बापरे, आणि लोक येड्यासारखं त्याच्या मागं जायचं. जबाबदारी माझी आहे, म्हणून बुद्ध लीलेच्या कामासाठी कोणी आडवं येणार नाही याची जबाबदारी माझी राहणार आहे. म्हणून पुन्हा एकदा तुमचे असेच आशीर्वाद पाठीशी राहू द्या. धन्यवाद.
हो आले गेले किती मोठे, संजू भाऊचा वेगळाच थाट. भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, हे भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम आईच्या पार ग माय, भीम आईच्या पार ग माय, भीम आईच्या पार ग माय, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. या गाण्यासाठी.
म्हणून सन्माननीय मंत्री महोदय साहेब, भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मूकनायकाचे डोळे ओले, मूकनायकाचे डोळे ओले, त्याचे म्हणून त्या छातीत झाले, त्याचे म्हणून त्या छातीत झाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले.